नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये जावळ काढण्याची पूर्ण तयारी झालेली असते. गुरुजीसुद्धा येतात. तर गुरुजी विचारतात की पार्वती मॅडम, बाळाचे मामा कुठे आहे? तर Akshay हा भूषण येण्याची वाटच बघत असतो. तेव्हा पार्वती आजी गुरुजींना म्हणते की अहो, त्यांना यायला नाही जमणार, कोणी दुसरा चालेल का? आणि तेवढ्यात भूषणची गेटमधून आतमध्ये एंट्री होते. तर गुरुजी हे पार्वती मॅडमला म्हणतात, असे कसे दुसरे चालेल? हा विधी करण्यासाठी बाळाचा मामाच लागतो. कसे आहे की बाळाला मामाच्या मांडीवर बसूनच हा विधी करायचा असतो. पार्वती आजी म्हणते की हो का? आणि तेवढ्यात भूषण येतो आणि Akshay ला म्हणतो की ए बंटाई. तर लगेच Akshay भूषणला बघून खूपच खुश होतो आणि त्याला आतमध्ये बोलावतो. Akshay रमाला आवाज देतो आणि rama कोण आले बघ. तर rama खुश होऊन अर्थाला घेऊन बाहेर येते. rama सुद्धा खूप छान तयार झालेली असते आणि छान दिसत असते. तर rama भूषणला बघून म्हणते की अरे वा, बाळाचे मामा आले वाटतं. आणि भूषणला म्हणते की चला भाऊजी, आता भाशीला मांडीवर घ्या. तेव्हा भूषण तर अर्थाला घेण्यासाठी अगदी लगेच तयार होतो. तर पार्वती आजी विचारते की कोण आहे हा? तेव्हा Akshay म्हणतो की आजी, आम्ही जेव्हा वस्तीत राहत होतो तेव्हा तिथला आहे हा आणि रमाचा मानलेला भाऊ. तेव्हा काका तर खुश होऊन म्हणतात की अरे वा, म्हणजे आता तो अर्थाचा मामाच झाला. सीमाला सुद्धा खूप आनंद होतो. तर पार्वती आजीच्या चेहऱ्यावर मात्र बारा वाजलेले असतात. रागाने ती हे सर्व बघत असते. तर काका भूषण रावांना बसण्यासाठी सांगतात. तेव्हा भूषण अगदी खुश होऊन म्हणतो की याला म्हणतात भाग्यवान माणूस आणि पाटावर बसतो. तेव्हा काका हे भूषणच्या डोक्यामध्ये टोपी घालतात आणि म्हणतात की पुढे जाऊन भाची टोपी घालणार, मग त्यापेक्षा आपणच अगोदर घातलेली बरी राहील. भूषणला मात्र खूप हसू येत असते आणि अगदी रमाला सुद्धा. तेव्हा rama ही बाळाला म्हणजे अर्थाला भूषणच्या हातामध्ये द्यायला लागते. तर लगेच पार्वती आजी म्हणते की rama, वेड लागले का तुला? मुकादमांच्या मुलीचं जावळ काढण्यासाठी ह्या वेडच्या माणसाला बोलावले, लायकी तरी आहे का त्याची? सर्वांना मात्र आजीच्या या बोलण्याचा राग येतो. तर भूषण लगेच उठतो. तेव्हा Akshay पुढे येतो आणि भूषणच्या खांद्यावर हात ठेवून तो आजीला म्हणतो की आजी, मामा म्हणजे माया, मामा म्हणजे माणुसकी, मामा म्हणजे कधीही हिशोब न करणारा मदतीचा हात आणि जो मला कायम भूषणने दिलाय. माणसांची किंमत त्याच्या मनावरून करायची असते, त्याच्या घरावरून नाही. त्यामुळे भूषण हाच बाळाचा मामा राहील. तर पार्वती आजीला राग येतो आणि ती रागाने म्हणते की Akshay. तर Akshay म्हणतो आजी, ओरडून काही होणार नाही. जेव्हा माझ्या सख्यांनी मला घराबाहेर काढले, आमच्यावर संकट आले होते, तेव्हा हाच भूषण आमच्या पाठीशी उभा होता. भावाची सर्व कर्तव्ये ह्या भूषणने पार पाडली. रक्ताच्याच नाते इतकी प्रेमाने विणलेली नाते सुद्धा तितकीच महत्वाची असतात. आणि Akshay सॉ भूषणला सॉरी बोलून बसण्यासाठी सांगतो आणि rama अर्थाला भूषणच्या हातामध्ये देते. तर अर्था सुद्धा खूप खुश असते. तर सर्वजण अगदी खुश होऊन पाहत असतात. परंतु पार्वती आजी मात्र खूप मोठ्या रागाने आणि तोऱ्यात आतमध्ये निघून जाते. तर सीमा म्हणते की आई, तर भूषण Akshay ला म्हणतो की आजीला बोलावून घे, असे हे चांगले नाही वाटत. तेव्हा सीमा म्हणते की Akshay अगदी त्यांच्याबरोबर आहे, तू जा आईला समजाव आणि त्यांना परत घेऊन ये. तेव्हा आनंद सुद्धा Akshay ला म्हणतो की आई बरोबर बोलते, आपण आजीकडे जाऊ, तिला समजावू आणि तिला परत घेऊन येऊ, ती नक्की आपले ऐकेल. म्हणून Akshay आणि आनंद आजीला आणण्यासाठी आतमध्ये जातात. तर सीमा ही हात जोडून भूषणला सॉरी म्हणजे माफी मागते. तर भूषण खुश होतो आणि rama सुद्धा. त्यानंतर Akshay आणि आनंद आजीकडे रूममध्ये आतमध्ये येतात. आनंद आणि Akshay आजीला आजी म्हणतात. तर आजी म्हणते की मला तुमच्याशी एकही शब्द नाही बोलायचा. आनंद म्हणतो की अगं आजी असे काय करते, अगं बाहेर प्लीज चल तू, सर्व कार्यक्रम थांबलाय. तर आजी म्हणते की थांबून देत, पण असे कुणाला उचलायचे आणि मामा म्हणून बसवायचे हे मला अजिबात नाही पटलेले. तेव्हा Akshay म्हणतो की पण कार्यक्रमासाठी मामा तर लागतोच ना. आजी म्हणते की अरे पण मामा नाही, मग गुरुजींना विचारून आपण दुसरा एखादा पर्याय शोधला असता, पण एका रिक्षावाल्याला उचलून तू अर्थाचे जावळ काढण्यासाठी बसवले. आणि भूषण दरवाजात येतो, हे सर्व बोलणे तो ऐकत असतो. तर Akshay आजीला म्हणत असतो की तूच मला दरवेळेस सांगत असते की तू बायकोची बाजू घेतो, बायकोच्या पाठीशी उभी राहतो आणि तिचीच मदत करत असतो आणि तू कधीही माझी बाजू घेत नाही, माझ्या बाजूने बोलत नाही असे तू कायम म्हणत असते, मग मी असे का वागतो हे तुला माहिती आहे का? तेव्हा आनंद म्हणतो की Akshay हे बघ, हे सर्व बोलण्याची आता सध्या वेळ नाही. आणि आनंद आजीला म्हणतो की आजी खरंच किती आनंदाचा क्षण आहे ग, चल ना ग बाहेर. तेव्हा Akshay म्हणतो की नाही दादा थांब, आजीला कळायलाच हवे की मी असे का वागतो ते. आजीला हे सुद्धा कळले पाहिजे की या भूषणला मी मामा म्हणून का आणले. तेव्हा Akshay आजीजवळ येतो, आजीचा हात धरून आजीला म्हणतो की आजी हे बघ, जेव्हा rama आणि मी त्या वस्तीत राहत होतो, आमच्यावर संकट आले होते, तेव्हा आमचा कोणी विचार केला नाही, फक्त आनंददादा आणि वहिनी आम्हाला एकदा भेटून गेले होते. पण त्या व्यतिरिक्त घरातील मुलगा, तुझा नातू, तुझी नातसून कुठे राहतात, जेवण काय करतात, कसे जगतात, काय करतात याचा काहीच प्रश्न घरातल्यांना नाही पडला का? आमची विचारपूस चौकशी करण्यासाठी तुला वाटले नाही का? घरातील कुणालाच वाटले नाही की आपला तो युगो त्या आटी बाजूला ठेवून त्यांच्याकडे जावे, त्यांच्याशी बोलावे, त्यांना परत घेऊन यावे असे वाटले नाही का? तेव्हा आम्हाला किती वाईट वाटले असेल, तरी सुद्धा आम्ही हे सर्व बाजूला सारून तुमच्या सर्व आटी पूर्ण करून शेवटी घरात आलोच ना. शेवटी सगळं बाजूला ठेवले आणि आपली नाती आणि आपली माणसं महत्वाची असतात ना. आजी म्हणते की अरे Akshay असं काय करतो, तू महत्वाचं तर आहेच, तू महत्वाचा आहे म्हणून त्या रिक्षावाल्याला आणि आजी बोलायची शांत होते. आणि Akshay तू त्या माणसाला जायला सांग, त्याशिवाय मी बाहेर नाही येऊ शकत. तेव्हा आनंद म्हणतो की आजी हे बघ, आता सध्या कार्यक्रम होणं हे खरंच महत्वाचे आहे की नाही. भूषण हे सर्व ऐकत असतो आणि त्याला खूप वाईट वाटतंय. तर आजी म्हणते की कार्यक्रम तर होणारच, पण त्या रिक्षावाल्याशिवाय. तर Akshay म्हणतो कार्यक्रम तर होईलच, तू आली तर तुझ्याबरोबर आणि नाही आली तरी तुझ्याशिवाय. आणि रागाने Akshay बाहेर निघून येतो. तर दरवाजामध्ये भूषण असतो. तर Akshay म्हणतो की भूषण येथे आणि चल आपण पुढचा कार्यक्रम सुरुवात करून घेऊयात. तर भूषण म्हणतो की हे बंट्या नको यार, मी तुझ्या येथे घरी आलेलो, तुझ्या लोकांना नाही आवडले, त्यापेक्षा मी जातो. तर Akshay म्हणतो की मी आहे ना, मी सांगतो तुला कोणी बोलणार नाही आणि अर्थाला तर आम्ही सांभाळले, त्यामुळे तिचा जावळ काढण्याचा कार्यक्रम सुद्धा आम्हीच करणार, त्यामुळे चल ना रे भूषण. तर भूषण म्हणतो की नाही भावा, तू जरा ऐक. तर Akshay म्हणतो की अरे असं काय करतोस, आणि हाताला धरून आग्रह करत असतो. तर भूषण म्हणतो की नको ना रे यार, तुझ्या भावना चांगल्या आहेत हे मला कळते, सगळं काही तुझे पटते, परंतु आपण तुझा जिगरी दोस्त सुद्धा आहोत, आपण तुझा खरंच खूप मोठा फॅन आहे, आपण तुझा रिस्पेक्ट करतो, पण कुणाचे तरी मन दुखून कुणाच्या तरी मनात जागा नाही करायची रे यार आपल्याला. आपण रिक्षाचा गेर पहिल्या गेरवरून दुसऱ्या गेरवर टाकतो तेव्हा सुद्धा आपल्याला वाईट वाटते, कारण गेर टाकताना रिक्षाचा कान पिळावा लागतो. ती तर निर्जीव वस्तू आहे भाई, पण ही तर तुझी सजीव माणसं आहेत, ही तुझ्या घरातील माणसं आहेत तुझी. Akshay म्हणतो की हे बघ, तू कुठली तरी भलती गोष्ट कुठे जोडतो. भूषण म्हणतो की नाही अरे बंट्या, मी भलती गोष्ट कुठेही जोडत नाही. तू आजीला जे काही बोलणार ते मला नाही आवडले, कारण तिच्याशी तुझं नातं आहे. अशा माणसासाठी तू घरच्या माणसांना दुखावू नको. Akshay म्हणतो की अशी माणसं जेव्हा माझा डाऊनफॉल होता तेव्हा या माणसांनी मला सांभाळले सुद्धा नाही. आणि भूषणकडे बोट दाखवत म्हणतो की बाहेरच्या माणसांनी सांभाळले. तेव्हा भूषण म्हणतो की अरे यार, मला सर्व काही पटते, माहिती सुद्धा आहे, पण तीच गोष्ट तू केव्हापर्यंत गुब धरून बसणार? एकदा आठव की लहानपणापासून तू एकदा यांचे काहीतरी ऐकलेच असेल. जेव्हा यांना तुझी गरज असेल तेव्हा तू त्यांच्याबरोबर नसेल, मग त्यांनी तुला कधी बोलून दाखवले का? आणि हे बघ, तू त्यांना दुखू नको. तर Akshay म्हणतो की अरे भूषण. तेव्हा भूषण म्हणतो की अरे बंट्या, तू मला रमाच्या मुलीचा म्हणजे अर्थाचा मामा समजतो, मग रमाच्या भावाच्या नात्याने मी तुझा कान पिळायचा हक्क आहे मला, मग तुला हक्काने सांगतो की तू आजींना सॉरी बोल. तेव्हा Akshay म्हणतो की अरे पण ती तुला काही ना ते बोलली. तर भूषण म्हणतो की अरे बोलून दे, कारण आपल्याला बोलण्याने काही फरक पडत नाही. दे त्यांना, आपण छोटा माणूस आहे परंतु आपला दिल तर बडा बनता आहे, असे बोलण्याने आपले दिल मात्र नाही तुटायचे. तू एक काम कर, तू जा आणि आजीची माफी माग. तर तू जातो की नाही? तर Akshay तयार होतो आणि पुन्हा आजीकडे आतमध्ये येतो. आनंद हा आजीला समजावत असतो. तर आजी आनंदला म्हणत असते की बघितलेस ना, आजकाल तो प्रत्येक गोष्टीत माझ्या विरोधातच जातो, माझ्याशी कसा वागतो. तर आनंद म्हणतो की प्लीज आजी तू शांत हो, तो सुद्धा रागात होतो, हवे तर मी त्याला समजावतो, परंतु तू प्लीज शांत हो. आणि तेवढ्यात Akshay आतमध्ये येतो आणि आजीला सॉरी बोलतो, कारण मी खूप काही चुकलो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तू कशाला सॉरी बोलतो, काही चुकले तर माझे ते, जी काही मी वाईट कर्म केली ना त्याची सर्व फळ मला आता दिसायला लागलीत. आयुष्यामध्ये जे काही घडते ते मला समोर आरसा दाखवण्यासाठीच घडते. तेव्हा Akshay आजीच्या पायाजवळ बसतो आणि आजी प्लीज सॉरी, माझी चूक झाली, पण तू मात्र मनाला लावून घेऊ नको. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे मी बदलण्याचा खूप प्रयत्न करते रे, काही झाले तरी म्हातारी आहे मी, जुनं खोड, त्यामुळे मी नाही बदलू शकत. आता दुसरी बाहेरची व्यक्ती येऊन आपल्याशी नातं सांगायला लागली ते मला नाही खपत. Akshay, मला तुझ्या बायकोबद्दल अनादर नाही, पण तिचा तो स्वभाव, तिचे ते नातेवाईक, तिचे ती माणसं हे मला नाही आवडत. त्यामुळे त्यांच्याबद्दल प्रेम माझ्या मनामध्ये नाही निर्माण होऊ शकत. या वयात मी नाही बदलू शकत, पण तू आजी मात्र बदलू शकतो. मग आजी बदल तू. तेव्हा Akshay म्हणतो की आजी, हे तुला माहिती आहे की rama अगदी तुझ्यासारखी आहे, हो की नाही? कुठल्याही परिस्थितीत उभी राहू शकणारी. तुला हे सर्व माहिती आहे, परंतु तू फक्त हे मान्य करत नाही, स्वीकारत नाही, आमच्यासमोर कधी हे बोलून दाखवत नाही. पण हे सर्व बदलेल नक्की. एक दिवस असा येईल तू रमाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघशील. तेव्हा आजी म्हणते की Akshay, मला असे वाटते की तू माझ्या नजरेतून सर्वांना पाहावे. तेव्हा Akshay म्हणतो की नाही जमणार, शक्यच नाही की आजी तुझा अनुभव इतका मोठा आहे, मग माझ्याकडून ती नजर कुठून येणार? तेव्हा Akshay हिंदीमध्ये स्टाईलमध्ये म्हणतो की हे बंटाई आजी, मेरे वास्ते नाही पण ए तेरे बंटे के वास्ते चल. आजीला मात्र हसू येते आणि काय रे बावट आहेस का, कोणतीही भाषा. आनंदला खुद्दा खूप हसू येते. Akshay म्हणतो की आजी, मैत्रीची नवीन परिभाषा आहे ही. आजी आणि नातू यांच्यामध्ये मैत्री निर्माण झाली ना, मग असे फॉर्मल हाका नाही मारायच्या, ए बंटाई आजी असे बोलायचे. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ, हे खूपच भारी आहे आणि त्यावर मला सुद्धा काहीतरी सुचले. आजी चल ना बाहेर, प्लीज प्लीज. आजी अपनी ढासू है, अपन के माँ की सासू है. अरे बंटे, अपनी आजी पसंद है उसको तो भेंडी की भाजी. आजी मात्र खुदकून हसते आणि Akshay सुद्धा. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ हसली आणि हसी तो बाहर आने को राजी है, हमारी प्यारी आजी है. तेव्हा आजी हसतच म्हणते की हे तुमचे पुराण ऐकण्यापेक्षा बाहेर आलेले बरे राहील. Akshay आणि आनंद आजीला घेऊन बाहेर येतात आणि rama ही अर्थाकडे बघत म्हणते की खरंच किती गोड दिसते आपली अर्था. तर भूषण म्हणतो की विषय आहे का? तर सीमा म्हणते की पण रमे, बाळाचे डोके नेहमी झाकून ठेवायचे असते, टाळूला जर का वारं लागलं पडसं होऊ शकते. तर rama म्हणते की हो ना. भूषण दादांजवळ किती शांत आपली अर्था बसली होती, रडली सुद्धा नाही अजिबात. ते जे काही करत होते तर असे टकटक बघत होती त्यांच्याकडे. तेव्हा भूषण म्हणतो की अरे बंट्या, मग भाषीच आहे आपली. तर आजी म्हणते की पोरे सारखा सारखा का बंट्या म्हणतो रे, एक दोन वेळेस ठीक आहे पण असली भाषा माझ्या घरामध्ये मला नाही चालणार. तेव्हा भूषण म्हणतो की अहो बंट्या आजी. सर्वजण भूषणकडे बघत असतात. तर भूषण परत म्हणतो की आजी लोड घेऊ नका तुम्ही, आपल्याला माहिती आहे की आपण कमी शिकलेला माणूस आहे, मी इकडे रोज रोज येणार आहे का नाही ना, तुमची नात तुमचीच भाषा शिकणार आहे, या टकुऱ्या मामाचा तिच्यावर काही प्रभाव नाही पडणार. आणि हात जोडून म्हणतो की आजी आपल्याला इतका मोठा मान दिला त्याबद्दल खरंच thank you. आजीला मात्र हसू येते. तर Akshay म्हणतो की हे बघ भूषण, आता तू जेवूनच जायचे. भूषण म्हणतो की अरे नको नको, आपल्याला जेवण वगैरे काही नको, इतके मोठे सुख दिले तेच पुरे, त्यानेच पोट भरले आपलं. आणि हो, आजीच्या हक्काची बोलणी जर खाल्ली त्याने तर सारखे ढेकरच येतात. आणि भूषण ढेकर द्यायला लागतो तर आजीला सुद्धा आणि सर्वांना सुद्धा अगदी हसू येते. तेव्हा भूषणने अर्थासाठी जे काही सोन्याचे गिफ्ट आणलेले असते तर तो रमाच्या हातात देतो आणि rama म्हणते की भूषण दादा याची काय गरज होती, तर भूषण म्हणतो की नाही, एका मामाकडून आपल्या भाचीसाठी. तेव्हा सर्वांच्या डोळ्यात खरंच पाणी येते. तर Akshay आजीला म्हणतो की आजी बघितलेस का, खरंच किती मोठ्या मनाचा माणूस आहे, आपल्या घरांच्या घरच्यांकडून काही घेण्याची त्याची अपेक्षा सुद्धा नाही. मी तुझ्याशी भांडून निघालो, मला असे वाटले की मी तुझ्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण करेन, परंतु मला याने थांबवले. हा म्हटला की आपल्या माणसाला म्हणजे तुझ्या आजीला दुखावू नकोस. घरामध्ये इतक्या घटना घडल्या तरी सुद्धा तू त्या reva वर विश्वास ठेवला होता आणि त्या reva ला घराच्या बाहेर काढायचे म्हणून आपण सर्वांनी म्हणजे मी स्वतः त्या अथर्ववर विश्वास ठेवला होता. माणसाची भाषा, त्याचे राहणीमान, त्याचे टेटस, त्याचे कपडे या सर्वावर विश्वास ठेवण्यापेक्षा कधीतरी माणसाला माणसासारखे बघूयात. त्यामुळे आजी प्लीज. तर लगेच भूषण हा सर्वांना हात जोडतो आणि ए बंट्या आपण येतो, आजी येतो, ए बड्या बंट्या म्हणजे आनंदला म्हणतो की येतो आणि सर्वांचा निरोप घेऊन निघून जातो. तर सीमा ही rama ला म्हणते की अगं तिला भूक लागली असेल, तू जरा तिला आतमध्ये घेऊन जा. तेव्हा rama अर्थाला घेऊन आतमध्ये जाते तर Akshay सुद्धा rama च्या पाठीमागे आतमध्ये येतो. त्यानंतर संध्याकाळ होती तर Akshay हा rama ला विचारतो की झोपली का अर्था, तर rama म्हणते की हो आत्ताच. तर Akshay म्हणतो की हे बघ मी काय आणले, तर rama म्हणते नेल कटर. आणि कशाला, तर Akshay म्हणतो की अगं कशाला म्हणजे काय, आपण अर्थाची नखं कापून घेऊयात. तर rama म्हणते की अहो आत्ता कुठे, ती झोपली आता. Akshay म्हणतो की अगं आत्ता झोपलेली आहे, मग कापून घे, उठल्यानंतर ती नाही कापून देणार आणि मग तिचेच नखं तिला लागतील. तेव्हा rama म्हणते की हो, आणि मला काय वाटतं की उद्या आपण अर्थाला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. तर Akshay म्हणतो की काय गं बरी आहे ना ती, जावळ वगैरे व्यवस्थित झाले. तर rama म्हणते तिचे डोके पहा दबले जाते आणि मागच्या बाजूने थोडेसे चपटे आहे. तेव्हा Akshay घाबरतो, मग आता आपलं काही चुकले का असे विचारतो. rama म्हणते की हो मला सुद्धा टेन्शनच आले, म्हणून मी तुम्हाला म्हणते की डॉक्टरांकडे जाऊ. तेव्हा Akshay मोबाईल काढतो आणि थांब मी इंटरनेटवर शो शोधतो असे rama ला म्हणतो. rama म्हणते की अहो नको नको, आपण आजची रात्र कशी काढूयात आणि उद्या डॉक्टरांकडे जाऊन डॉक्टरांना हे सर्व विचारूयात, इंटरनेट वगैरे नको. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, मी उद्या सकाळच्याला अपॉइंटमेंट घेतो. तेव्हा rama आणि Akshay खुश होऊन अर्थाची नखं ही नेलकटरने काढायला लागतात. तर rama खुश होते. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आनंद हा rama आणि Akshay ला म्हणत असतो की आपल्याला लवकरात लवकर आभ्याला या परिस्थितीतून बाहेर काढायला हवे. तेव्हा rama म्हणते की त्यांना एकच व्यक्ती भानावर आणू शकते. सीमा म्हणते की ती कोण, तर सीमा आणि rama ह्या बाजूला लपतात. तर काका हे अभिला म्हणतात की अरे बघ किती छान हसते, ही जर हसली तर दिकट आरतीचा भास होतो बाळा. आनंद आणि Akshay सुद्धा चोरून हे सर्व बघत असतात, परंतु अभि मात्र अर्थाकडे काही लक्ष देत नसतो आणि अभिच्या डोळ्यामध्ये पाणी येते. अभि म्हणतो की ती माझी आरती. तेव्हा काका म्हणतात की बघ रे, आरतीच्याच रूपाने ती परत आली रे, आईची नाही पण निदान बापाच्या मायेची ऊब तिला मिळून देणार. तेव्हा अभि अर्थाकडेच बघत असतो आणि खरंच त्याला अर्थाच्या रूपामध्ये आरती दिसते आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येते.
सर्वांना ते बघून अगदी खूप आनंद होतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.